नमस्कार, मी प्रितेश, Oneindia Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत अमळनेरमध्ये, साने गुरुजींच्या स्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये. आता आपण इथले उमेदवार जे आहेत शिरीष चौधरी, त्यांच्या मुलाखतीचा पहिला भाग संपवला आहे आणि आता त्यांच्या कार्यकर्त्यांसमवेत स्वतः शिरीष चौधरी सुद्धा आपल्यासोबत आहेत. या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं की इथे विरोधकांकडून सातत्याने एक मुद्दा वरती आणला जातो, तो म्हणजे इथल्या भूमिपुत्र असल्याचा. म्हणजे शिरीष चौधरी यांच्यावर हा आरोप केला जातो की ते बाहेरचे उमेदवार आहेत, अमळनेरमध्ये आले. तर याच्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं आणि ते याला कसं काउंटर करतील, याला कसं उत्तर देतील, हे त्यांच्या कार्यकर्त्यांकडूनच आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव मनोज शिंगाणे.
काय वाटतं विरोधकांच्या या आरोपाला कसं उत्तर द्याल तुम्ही?
ते भूमिपुत्र जे म्हणतात ना, तर त्यांनी भूमीसाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं? पीक विमा असेल, दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, यासाठी त्यांनी काय केलं? उलट त्यांनी तर त्याच्यामध्ये कमिशन खाल्लंय. मग ते कोणत्या अर्थाने भूमिपुत्र स्वतःला म्हणून घेत आहे? तो स्वयंघोषित आहे साहेब. म्हणजे भूमिपुत्र हा काही त्याला काही शूट होत नाही. उलट आमचे जे कार्यसम्राट श्रीदादा आहेत यांनी भरपूर विकास कामं केले आहेत शेतकऱ्यांसाठी. त्यांनी सत्तेत नसताना 31 गावांना मारोडकडे त्यांनी पीक विमा मंजूर करून आणला. काम केलं आमच्या श्रीदादांनी आणि ते रात्री बॅनर लावत होता त्या गावांमध्ये, त्या गावकऱ्यांनी त्याला बॅनर सुद्धा लावू दिलं नाही. याचा अर्थ खरा भूमिपुत्र हा आमच्या श्रीदादाच आहे.
अच्छा, नमस्कार, काय नाव आपलं?
मी राजेंद्र त्र्यंबक पाटील, गलवाडे माझं गाव आहे. आम्हाला भूमिपुत्र नको पाहिजे, आम्हाला विकासपुत्र पाहिजे आम्हाला. आणि दादांनी जे कामं केलेले आहेत, आज गावागावामध्ये व्यायामशाळा बनवल्या आहेत, 48 व्यायामशाळा, 50 तर आपलं आदिवासी लोकांना देवमड्या दिल्या दादांनी. ते गोरगरिबांचे आमदार आहेत. आम्हाला श्रीमंत आमदार नको पाहिजे. आमच्यासोबत जे रात्रंदिवस कधीही फोन उचलतात, रात्री 12-1ला, ते आम्हाला पाहिजे. आम्हाला फक्त विकासपुत्र पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला यांच्या 5 वर्षाचा कालखंड आणि आता जे कॅबिनेट मिनिस्टर आहेत त्यांचा 5 वर्षाचा कालखंड, कशी तुलना कराल याची?
दादासाहेबांच्या कार्यकाळात जे कामं झालेत ते अमळनेरमध्ये 50 वर्षात झालेले नव्हते. सगळा बॅकलॉग दादांनी तो भरून काढलाय. आणि भूमिपुत्र नुसतं या जाहिरातीने जर लोकप्रतिनिधी निवडत असतील, अमळनेरकरांना विकासपुत्र पाहिजे. मागच्या वेळेस ते ऍक्सिडेंटली निवडून आलेले आहेत, पण यावेळेस जनता 25,000च्या लीडने दादांना निवडून देईल.
बरं, खरं तर कुठल्याच निवडणुकीत जातीचं राजकारण व्हायला नको. ही महाराष्ट्र पुरोगामी राज्य आहे आणि ते कुठेच व्हायला नको. मात्र अमळनेरमध्ये तसं चित्र जर शेवटच्या काही दिवसात जर तयार झालं तर याला तुम्ही कसं काउंटर कराल?
तो भूमिपुत्र भूमिपुत्र जे म्हणतो ना, तर खरा भूमिपुत्र दादा आहे. दादाचा जन्म अमळगावाला झालेला आहे. त्याच्या त्या खोट्या आश्वासनाला काही कोणीच मतदार बळी पडणार नाही. दादा जे काम करतो ना, दादासारखा धमकदार नेता कोणी नाही आहे. तिने काहीच कामं केलेली नाही अमळनेरमध्ये. दादा दादाच राहणार. दादा 20 ते 25 हजाराच्या लीडने निवडून येणार.
बरं, उद्या उद्या आपल्याला माहिती महाराष्ट्रात राजकीय स्थिती अस्थिर आहे 5 वर्षापासून. उद्या जर कधी सरकार बनवण्यामध्ये अपक्षांची भूमिका महत्वाची ठरली तर तुमच्या अमळनेरला परत एकदा मंत्रिपदाची संधी येऊ शकते, याबद्दल
100% येणार, 100% दादा मंत्रिपद घेऊन येणार.
110%, 100%, 110%.
बरं, फार प्रेम आहे अमळनेरकरांचं तुमच्यावर. तुम्हाला अमळनेरमध्ये आवडणारी सगळ्यात चांगली गोष्ट कुठली किंवा अमळनेरमधलं काय आवडतं तुम्हाला सगळ्यात जास्त?
पूर्ण अमळनेरच मला आवडतं, काय नाही आवडत असं काहीच नाही. कारण ही भूमी संत सखाराम महाराजांची, उद्योगनगरी म्हणून श्रीमंत प्रताप शेठजींची आहे, साने गुरुजींची आहे आणि ही भूमी माझी पण आहे, कारण माझा जन्मही इथला आहे.
बरोबर.
तर अमळनेरच्या सर्वांगीण विकासासाठी जे ध्येय मी घेतलं होतं त्या ध्येयाप्रमाणे मी चालत आलेलो आहे आणि म्हणूनच या सगळ्या जनतेचं प्रेम माझ्यावर आहे. म्हणून हे बाहेरचा आणि भूमिपुत्र नाचा हा विषय आता क्षुल्लक झालेला आहे, हा काय नाही. आणि कुठलंही कार्ड एकाच वेळात चालतं, पुन्हा पुन्हा ते कार्ड चालत नाही.
तुम्हाला चिन्ह फार चांगलं मिळालंय, म्हणजे 14ला कप बशी आणि आता बॅट, तर काय सांगाल बॅट बद्दल?
बॅट इतकी जोरात जाईल, बॅट सिक्स मारेल बॅट. आणि तो भूमिपुत्र सांगतो, मी 5 वर्ष मी पहिले राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, माझी शहराध्यक्ष राहून चुकलोय. तो ना फोन उचलत कार्यकर्त्यांचे, ना कोणाचे कामं करत नाही. कशाला भूमिपुत्र, कोणाचेच कामं करत नाही, त्याचे स्वार्थ बघतो, बस एवढं माझं म्हणणं आहे.
काय वाटतं बॅट बद्दल, काय वाटतं?
बॅट बद्दल तर आता छक्काच मारायचा आहे.
अच्छा,
1-2 रन
पण किती मारायचे? 6 बॉलची ओव्हर असते.
6 बॉल मध्ये 6 सिक्सर मारायचे.
पूर्ण 6 6 सिक्स आम्ही पूर्ण आम्ही मारणार.
उत्तर देणार आणि बॅट सारखंच त्याच्यावरती आम्ही हे करणार, चक्के करणार.
क्रिकेटमध्ये 12 खिलाडी राहतात. 12 खेळामध्ये शेवटचा जो राहतो तोच खेळून जातो आणि तोच जिंकून जाणार आहे. या 20 तारखेला जे बॉल बसणार आहेत सगळ्यांना, त्या बॉलमध्ये 23 तारखेला त्यांना उत्तर भेटून जाणार आहे. प्रचंड मताने आमचे दादा निवडून येणार आहे,
यात काही शंका नाही. 50 खोकेवाल्यांना आम्ही हद्दपार करणार आहे अमळनेर मधून. हे 50 खोके कोण खोके झाले.
आणि कुठल्याच भूमिपुत्राचे हमीपत्र चालणार नाहीये. आता फक्त एकच वादा, शिरीष दादा, शिरीष दादा निवडून येणार आहेत. आता अनिल दादा तुम्ही घरी बसा, दादांना मंत्री बनू द्या.
हे भूमिपुत्र सांगता बाहेरून आलेले इथं निवडताय, हे स्वतः मोदी साहेबांसोबत आहे. मोदी साहेब वाराणसीला निवडायला उभे राहता आणि कशाची भूमिपुत्र, आपल्याला हक्क आहे, आपण कुठेही लढू शकतो, याला काही शंका नाही.
ह्या होत्या शिरीष चौधरी यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया. त्यांना मिळाले ते चिन्ह बॅट खरं तर खूप महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येक घराघरामध्ये बॅट असते आणि इथल्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे की या बॅटने ते जोरदार षटकार मारतील. बघूया 23 तारखेला काय होतं. त्यांना आपल्या शुभेच्छा आहेतच. पाहत राहा Oneindia Marathi.